यंत्रणा येतच साहेब, लोकसभा वार्डात
थांबा साहेब,
हां,
लोकसभा वार्डात.
आता राहू द्या सर, फक्त थांबा.
नाही, हे गरजेचं आहे. हे पहा, शेवटी समजा प्रशासनात.
हो.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया परभणी. आज आम्ही राज्यपालाला निवेदन देण्यासाठी इथं आलो. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन आम्ही दिलेलं आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मुळामध्ये ते सर्वसामान्यांच्या अडी अडचणी दूर करण्यासाठीची सर्वात मोठी ताकद आहे. ज्या जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महापालिका असो, एक एक दीड दीड दोन दोन वर्ष होऊन त्यांचा कार्यकाळ संपूर्णही त्यांची आजही निवडणुका झाल्या नाही. मुळामध्ये कायदा सांगते की सहा महिन्याच्या त्या निवडणुका व्हायला पाहिजे. आमची राज्यपालाला अशी मागणी आहे की त्यांनी राज्य निवडणूक आयोग व राज्य सरकारला निर्देशित करावं की तात्काळ त्यांनी येणाऱ्या विधानसभेसोबत, महाराष्ट्रातील विधानसभेसोबत ह्या स्थानिक स्वराज्य संस्था त्यांचा कार्यकाळ संपला आहे, त्याही निवडणुका घेण्यात याव्यात. कारण की मुळामध्ये ह्या निवडणुका ह्या आपल्याला लोकप्रतिनिधी ज्या जिल्हा परिषद किंवा नगरसेवकांच्या स्वरूपात मिळतात, त्यामुळे की बहुतांश हालापेष्टा झालेल्या लोकांना, नागरिकांना त्यापासून कितीतरी दिलासा मिळू शकेल. त्यामुळं ही मागणी आम्ही केली आहे. जर येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत मोहनदास करमचंद गांधी यांच्या जयंतीच्या औचित्यापर्यंत ही मागणी जर मान्य झाली नाही तर स्वराज इंडियाच्या वतीने आम्ही उपोषणास बसू व न्यायाची प्रतीक्षा करू. जय हिंद, जय किसान.